खूपच चर्चा बघा तेवढ्या प्रश्नावर बोलायचं झालं तर आ, हे खूप प्री मॅच्युअर्ड म्हणतात त्याला मध्ये खूपच आधी होईल याचं कारण अजूनही सुप्रीम कोर्टाचा निर्णय लागायचा आहे सुप्रीम कोर्टाचा निर्णय लागल्यानंतर प्रभाग रचना लोकसंख्या मतदार मतदारसंघाची पुनर्रचना असे सगळं होईल पुन्हा तो निर्णय स्टेट होईल का सिटी होईल तो सिटी होईल ना स्थानिय स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये सगळ्या पार्ट्या वर्षानुवर्ष एक राज्याचा निर्णय करत नाहीत तो राज्याचा निर्णय करता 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 कॉमन होऊ शकतो पण तो बऱ्याच वेळेला त्या त्या शहर शहरामध्ये कोणाचं काम जास्त आहे याच्यावर होतो मग कोणाला किती शीश हे कोणाची किती ताकद यावं ठरतं आणि आता बोलणं हे अगदी अगदी जपलं तुम्ही प्रश्न विचारला आहे मुट ने ने मौट <laughs> मी काहीतरी उत्तर द्यायचं सर याच्यावर वक्तव्य द्यायला बरोबर देऊच नाही असं माझं म्हणणं की असं आता आत्ता काही स्टेटमेंट करू नये असं माझं मत आहे पण नेतेच तुम्ही म्हणता तसे इतके मोठमोठे आहेत त्यानं मी मार्गदर्शन काय करणार हेच त्याचं उत्तर हे खरं उत्तर आहे मला बरं उत्तर कधी देता येत नाही खरं उत्तर देता येतं ते खरं उत्तर हेच आहे की जेव्हा केव्हा निवडणुका घोषित होतील त्यातली अनिश्चितता इतकी आहे कारण आपल्या हातातच नाही सुप्रीम कोर्ट हातात आहे ती अनिश्चितता संपल्यानंतर त्यावेळची परिस्थिती पक्षांची आपापली स्थिती यावर निर्णय होईल